जय श्रीराम मित्रांनो, तर मी शिवम पारडकर पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तर कशा आहात सर्व, मजेत ना? तर माझ्या मागे बघू शकता तुम्ही काय आहे, समजलं असेल. मी आता आलो आहे मालवण राजकोटला, जिथे काल माननीय श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचं उद्घाटन झालं. तर इथून आत गेल्यावरती महाराजांची स्मारक आहे, तर आपण जाऊ. तयारी केलेली, फुलाने खूप सजवलं. आणि हे बांध ॲक्च्युली हा राजकोटचा किल्ला होता जुना, त्याच्यावरती नेव्हीनी मग चिरेबंदी किल्ला बांधला. तो असा आहे. हा तरी कमसे कम शंभर दीडशे वर्ष सर्वाईव्ह करेल. आणि इथंच एंट्री मारता नीट बघा किती सुंदर आहे हा आपला गेट. हा मागे आपण गेटमधून आत आल्यावर असं इथं आतसुद्धा सजवलं आणि इथं बसण्याची सोय केली ती. आणि इथे बघा, इथं तुळशी वृंदावन आहे, वृंदावन आहे बराबर महादेवाचं मंदिर आहे इथं आतमध्ये एक छोटंसं. तर आपण जाऊ आत. तर इथे आपलं हे बघा किती सुंदर सजवलं आहे. हे आपलं महादेवाचं मंदिर. आपण आल्यालाच पहिले पाया बिया पडून घेतलं. आणि काल इथे माननीय श्री नरेंद्र मोदी साहेब बसले असतील, अजून जे असतील ते इथे असतील परत कोण ना कोण. आणि मी ती आपली महाराजांची प्रतिमा मागे कपड्याच्या, तर जाऊ लवकर तिथे. तर बघा माझ्या मागे आपण चप्पल इथं ठेवू आणि जाऊ महाराजांच्या प्रतिमेकडे. किती मस्त आहे ना. पहिला दिवस आज, म्हणजे काल उद्घाटन झालं आणि आज आपण इथे, ते पण सकाळ सकाळ. मी सकाळी सहा वाजताच उठलो, आंघोळ बिंघोळ केली, तयारी केली आणि इथे आलो, कारण आपल्याला आवड आहे. तर इथून एंट्री. हे बघा, हे पंखे बघा, कोणत्या कोणते पंखे आहेत काय माहिती. ह्याच्या पंख्यांच्या आतमध्ये कुंड्या आहेत. तर इथून असं वर आलो, हे लाकडंच आहे ह्याच्यामध्ये. आणि हे आपले श्री शिवछत्रपती महाराज.
आपल्या मागे बघा महाराजांची प्रतिमा आणि आपल्या त्या दिवशी सांगितल्याप्रमाणे इथे सिंधुदुर्ग किल्ला समुद्राच्या बरोबर टोकावरती आपले महाराज उभून समुद्र सिंधुदुर्ग किल्ल्याला असे ठामपणे उभा राहण्यासाठी सांगतायत. आणि हे राजकोट किल्ल्याच्या कातळ आहे. जुन्या बांधकामावरती बांधकामावरतीच हा किल्ला परत उभारण्यात आला आहे. तर छान केलं आहे. बघू अजून बघण्यासारखं काय आहे का इथे. मला आधी वाटलेलं एंट्री बिंट्री काय भेटते की नाही, कारण कालच उद उद्घाटन झालं आहे आणि एवढ्या सकाळ सकाळ ओपन असेल की नसेल, तर भेटली एंट्री आपल्याला. आणि सुंदर असं आपलं हे स्मारक आणि आपण इथे असं आपल्याला बघायला भेटलं. तर नीट बघा. आणि इथे बहुतेक तिकीट काउंटर उभारलं वाटतं. हे तिकीट काउंटर बनवलं आहे का?
नहीं नहीं नहीं, ये तो हटने का है ये।
नाही ना? अच्छा अच्छा, नाही हे हटवणार आहे ते, तिकीट काउंटर नाही. ते हे ओपनच असेल, तिकीट बिकीट नसणार इथं काय. आपण चप्पल, हां मी चप्पल इथं काढली. तर कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशाच चांगले चांगले व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब लवकर करा. आणि येतील टॉपिक चांगले चांगले, बघू आता जसं मला भेटतात तसे मी टॉपिक बनवतो आहे. तर चला भेटू परत, बाय बाय.